महाराष्ट्र विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या गाजते आहे. विरोधी पक्ष कमकुवत असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या नाकी नऊ आणत आहेत. अर्थसंकल्पातील चर्चा तर रंगतेच आहे. प्रश्नोत्तराच्या तासाला सुद्धा सत्ताधारी मंत्री अनेक प्रश्नांच्या उत्तरात निवृत्त होत आहेत. प्रश्नोत्तराच्या तासात विधानसभेत विधान परिषदेत माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी जळगाव जिल्ह्यातील वाळू माफियांनी जो हैदोस घातला आहे त्या संदर्भात प्रश्न उपस्थित करून वाळू माफियांवर नियंत्रण आणणार आहात की नाही असा प्रश्न उपस्थित केला. बर खडसे यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे आसनावर उभे राहिले असता त्यांनी जळगाव जिल्ह्यातील वाळू माफियांच्या संदर्भात उत्तरादाखल बोलायला हवे होते, परंतु तसे न करता त्याला जबाबदार तुम्हीच आहात. पोलीस इन्स्पेक्टर सादरे यांची आत्महत्या कशामुळे झाली? त्यांची आत्महत्या तुमच्या अंगावर येते असे लक्षात येताच सादरेंच्या कुटुंबियांची सारवासावर तुम्हीच केली ना? गौण खनिजांची चोरी करणारे तुम्हीच नाही का? त्यामुळे आपण केलेल्या कर्तृत्वाला बगल देऊन आपण भाषण करायचं आणि सरकारवर ठपका ठेवायचा ही तुमची नीती नाही का? त्यामुळे अशा प्रकारची भाषणबाजी करणे तुम्हाला शोभत नाही, असा आरोप गिरीश महाजनांनी विधान परिषदेत केला. तथापि राम मोरे यांनी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करू नका, मंत्री महोदय तुम्ही खाली बसा असे अनेक वेळा सूचना दिली, तरी गिरीश महाजन यांनी आरोपांचा भडीमार सुरूच ठेवला. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.